गेल्या अनेक दिवसांपासून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे आणि मराठा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आणि याच मराठा समाजाचं भगवं वादळ आता मुंबई गाठतंय. हजारोंच्या संख्येनं मराठा समुदाय मुंबईत दाखल होतोय आणि ह्याच आंदोलनाची दखल आता इतिहासात होणार आहे. म्हणून अशाच एका आंदोलनाची आठवण ह्या निमित्तानं होते. तर तब्बल 1 लाख बैलगाड्यांचा मोर्चा मुंबईत धडकला होता. तर बघूयात नेमका काय होता हा विराट मोर्चा. 1 लाख बैलगाड्यांचं नेतृत्व करणारा माणूस म्हणजे भाई उद्धवराव पाटील. उद्धवराव पाटील यांचा उस्मानाबादचे नेते असा उल्लेख करणं म्हणजेच त्यांना मर्यादित करण्यासारखं होईल. भाई उद्धवराव जसे मराठवाडा मुक्तीसंग्रामातले मोठे नेते होते, तसेच ते महाराष्ट्रातल्या श्रमिकांचा आवाज होते. उस्मानाबाद जिल्ह्यातला मागासलेला दुष्काळी भाग आणि याच भागातलं इर्ला हे भाई उद्धवराव पाटील यांचं गाव. तर 30 जानेवारी 1920 साली उस्मानाबाद जिल्ह्यातला इर्ले गावात वतनदार पाटील घराण्यात त्यांचा जन्म झाला. लहानपणापासून त्यांच्यावर आर्य समाजाचा पगडा होता. तर LLBचं शिक्षण झाल्यानंतर ते समाजकारण आणि राजकारणात आले. उद्धवरावांचं प्राथमिक शिक्षण काठी इथं झालं. तर उद्धवरावांनी सुरुवातीला वकिली केली, मात्र तत्वनिष्ठ स्वभावामुळे ते जास्त काळ वकिलीच्या धंद्यात रमले नाहीत. खोट्याचं खरं करणं त्यांना जमलं नाही आणि शेवटी यातून काढता पाय घेत त्यांनी वकिली कायमची थांबवली. शेतकऱ्यांचं शोषण करणाऱ्या सावकारशाहीला मोडीत काढण्यासाठी तरुणांची संघटना बांधायला त्यांनी सुरुवात केली. वकिलीला रामराम ठोकत सावकारीच्या विरोधात तरुणांना एकत्र करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आणि इथूनच एका खमक्या नेतृत्वाची सुरुवात झाली. नाना पाटील यांनी 1942 साली ब्रिटिशांविरोधात सशस्त्र आंदोलन केलं. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा भाग झाले. याशिवाय निजामांविरुद्ध बंड पुकारलं. शिंद्री रेल्वे स्थानकावर 10 ते 15 तरुणांनी निजामाच्या पोलिसांवर हल्ला केला. अवघी काही काडतुसे आणि 2 स्टेन गन यांच्या साहाय्यानं थेट 500 जणांवर हल्ला करण्यात आला. उद्धव यांच्या नेतृत्वाखाली या गटानं पोलिसांना तिथेही सडो की पडो करून सोडलं. पुढे मराठवाड्यातील इर्ले गाव हे निजामाच्या राजवटीतून स्वतंत्र होणारं पहिलं गाव ठरलं. पाटील यांनी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र होत असताना इर्लेमध्ये देखील तिरंगा फडकवला होता. उद्धव यांनी स्वातंत्र्य चळवळीत काँग्रेसतर्फे कामाला सुरुवात केली. ते सक्रिय होते. तत्कालीन काँग्रेसमध्ये ब्राह्मण नेत्यांचा वरचष्मा होता, त्यामुळे शेतकरी प्रश्न सोडवणं त्यांना कठीण जाईल असं उद्धव यांना वाटत होतं. तर इर्लेमध्ये तिरंगा फडकवण्याआधी म्हणजेच 3 ऑगस्ट 1947 रोजी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना करण्यात आली. उद्धवरावांनी शेतकऱ्यांच्या अन्यायाविरोधात नेहमी आवाज उठवला. शेतीमालाला योग्य भाव मिळावा, सरकारने योग्य निर्णय घ्यावीत यासाठी नेहमी ते झटत राहिले. शेतकऱ्यांची नेहमी त्यांना जाणीव होती, हेच त्यांच्या लढ्याचं अंतिम उद्दिष्ट होतं. म्हणूनच 1952 मध्ये भारतात पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक झाली. तर शेकापच्या निशाणीवर उद्धव पाटील यांनी उस्मानाबाद तुळजापूर मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांनी निवडणूक जिंकत संसदेत दणक्यात एंट्री देखील मारली.
1962च्या निवडणुकीत मात्र त्यांना काँग्रेसचे तुळशीराम पाटील यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. मात्र त्यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. विरोधक असणाऱ्या काँग्रेस आमदारांनी सुद्धा मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सांगितलेल्या उमेदवाराला नाकारून भाई उद्धव पाटील यांना पाठिंबा दिला. ते राज्यसभेचे सदस्य झालेत. पुढे 1967 साली पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवून ते लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले. तर विरोधी पक्षात असूनही त्यांना लोक लेखा समितीचा प्रमुख करण्यात आलं. यातच त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं यश आहे असं म्हणायला हवं. विधानसभेत यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि भाई विरोधी पक्षनेते. भाईंचं विधानसभेतील मुद्देशीर म्हणणं यशवंतराव चव्हाण ऐकून घ्यायचेत. यशवंतरावांनी आपल्या हयातीत कधीच भाई उद्धवरावांचं भाषण चुकवलेलं नाही. तर महाराष्ट्राच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच भाई उद्धवराव असं समीकरण होतं. तर 14 नोव्हेंबर 1962 साली यशवंतराव चव्हाण यांना संरक्षण मंत्री म्हणून केंद्रात जावं लागलं. यावेळी पुढचा मुख्यमंत्री कोण असेल हा प्रश्न चव्हाणांच्या पुढे उभा होता आणि चर्चा चालू झाल्यात. वसंतराव नाईक हेच ज्येष्ठ असल्यानं मुख्यमंत्रीपद वसंतराव नाईकांना मिळेल अशी शक्यता होती. मात्र यशवंतराव चव्हाणांच्या मनात वेगळंच होतं. एकमेव नाव त्यांच्या समोर होतं ते म्हणजेच विरोधी पक्षनेते भाई उद्धवराव पाटील. मात्र विचारांना पक्के असणारे भाई यांनी हे मुख्यमंत्रीपद नाकारलं. हे ऐकून यशवंतराव चव्हाणांना वाईट वाटलं, पण आपण एका सच्चा माणसावर विश्वास टाकल्याचं समाधान देखील त्यांना वाटलं. पुढे संयुक्त महाराष्ट्र, शेतकरी, कामगार आदी प्रश्नांसंबंधी उठवलेला बुलंद आवाज व त्यासाठी केलेली आंदोलनं चांगलीच गाजली. तर शेकापचे असेच 1960च्या दशकात एक आंदोलन देशभरात चांगलंच गाजलं होतं, ते म्हणजेच बैलगाडी आंदोलन. त्यावेळी झालेलं असं की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला शेतीमालाच्या उत्पादनाच्या खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे अशी शेकापच्या नेत्यांची मागणी होती. त्यावेळी भाई उद्धवराव पाटील यांनी या मागणीची विधानसभेच्या व्यासपीठावर पहिली शास्त्रशुद्ध मीमांसा केली. पुढे लोकसभेतही त्यांनी याबाबत आवाज उठवला. याच प्रश्नावर 1966 मध्ये शेकापच्या नेत्यांनी त्यावेळच्या सचिवालयावर आणि आजच्या मंत्रालयावर बैलगाडी मोर्चा काढायचा निर्णय घेतला. यानुसार 13 मार्च 1966 रोजी मुंबईत शेतकरी कामगार पक्षाचा 1 लाख बैलगाड्यांचा मोर्चा मुंबईत धडकला होता. मुंबईत 1 लाख बैलगाड्यांचा मोर्चा ही कल्पनाच आजच्या काळात कल्पनेकडील विचार आहे. तर उद्धवराव पाटील, ND Patil, Ganpatrao Deshmukh या दिग्गज नेत्यांनी त्यावेळच्या शिवपासून अर्थातच सायनपासून बैलगाडी चालवत सचिवालयाला घेराव घातला. यातील तब्बल 40,000 बैलगाड्या एकट्या उद्धवरावांच्या उस्मानाबाद जिल्ह्यातून आल्या होत्या. अत्यंत शिस्तबद्धरित्या या 1 लाख बैलगाड्या मुंबईमध्ये दाखल झाल्या होत्या. उद्धव पाटील ते भाई उद्धवजी पाटील असा प्रवास केलेल्या आणि पुढे राजकारणात मोठं नाव मिळवलेल्या उद्धवजींचा आयुष्याचा प्रवास झंझावाती राहिलाय. तर आजपर्यंत इतका मोठा मोर्चा कुणीही बघितला नसेल. त्यावेळीही शेतकऱ्यांची ताकद अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे आणि आजही मुंबईत विराट आंदोलन बघायला मिळतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.